राम राम, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बरोबर क्लिअर दिसाले का? तितक्या लांबून नको.
दिसायला.
चला पट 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 लाईव्हला जॉईनिंग व्हा. आपण मारू थोड्या गप्पा.
किती पॅन्ट घाण केलीस तुझं.
एक शेतकरी लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
2000कडे गेला का?
2300.
2300. पण दुसरे किती जात होते पहिले?
तेच लेवल.
मग काय झालं?
एक.
येणं जाणं. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. वेळ असेल तर थोड्या गप्पा मारू. हं? चला जॉईनिंग व्हा. आज खनमळण, उद्या पोळा.
पाऊस झाला भोळा.
आणि पुन्हा पाऊस झाला भोळा. आड्र्या.
गप.
किती जणांचं स्वागत करायचं?
चार आणि एक लाईक.
चौघांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोलत चला, कमेंट करीत चला. लाईव्ह कुठून बघताय?
पाच. अच्छा, लगेच.
आज खनमळण, उद्या पोळा. पोळ्याच्या सर्व माझ्या शेतकरी मित्रांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बैल.
आत्ताच आम्ही खनमळ केली.
बैल पोळा कमेंट, बैल पोळा.
बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वार्षिक आपला सण आहे. बैल पोळ्याचा सण फक्त ढिला करायचा नाही, दणक्यात करायचा बैल पोळ्याचा सण. सर्वांच्या कमेंट वाचतो, फक्त तुम्ही कमेंट करा, डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल.
दोन कमेंट काय दिलं तर?
ब ब करू नको.
नाही.
झाली का खणीमळ? आताच आम्ही बैलाची पूजा केली, खंदा चोळला बैलाचा, लोण्यानं भात खाऊ घातला, आरती. आता उद्या बैल पोळा. आज खनमळ झाली, खंदे चोळले बैलाचे.
अरे. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅट मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पटापट पटापट लाईव्हला जॉईनिंग व्हा.
नमस्कार.
जवळजवळ आजचं लाईव्ह एक 1.5 ते 2 तासाचं लाईव्ह चालणार आहे. मन मोकळ्यापणाने गप्पा मारू आपण लाईव्ह वरती.
नमस्कार भावांना, ताईंना.
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. त्याच्याच बाजूला चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठीमधून एक कमेंट करा की तुम्ही लाईव्ह बघताय कुठून. आमचं लाईव्ह चालू आहे बीड जिल्ह्यातून.
परळी तालुका, राहणार कासरवाडी.
तुम्हा सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोलत चला आणि मुक्क लाईव्ह बघू नका. अरे.
काय मग, बैल पोळ्याची झाली का तयारी?
बैल पोळ्याची फुल पूर्ण तयारी झालेली आहे, कारण की आपला वार्षिक सण आहे, त्याच्यामुळं ढिला पोळा करायचाच नाही.
आमच्या इथं तर तयारी झाली बघा. गवत आणून ठेवले तर उद्या.
जवळजवळ 1.5-2 तासाचं लाईव्ह चालणार आहे. बोलत राहा, मन मोकळेपणानं कमेंट करीत राहा. अरे, हे काय मध्येच पवटे घेऊन बसलेत म्हणा.
ताईंना, भावांना माझा नमस्कार.
अब जंगल में क्या कर रहे हो?
हम खेत में रहते हैं.
खेत में रहते, खेत में.
शेतात राहतात आम्ही शेतामध्ये.
डबल स्क्रीनला टच करा.
जंगल में क्या कर रहे हैं?
म्हणजे लाईक होईल. दादा, शेतामध्ये राहता आम्ही.
आमचं घर शेतामध्ये आहे इथं. ठराविक शेत आहे आमचं, ठराविक. काय म्हणता मग भावांनो?
काय हे कुत्रे रान बम पडले तर. तुम्हा सर्वांचं एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅट मध्ये स्वागत आहे. सगळ्यांना राम राम. बोलत चला, बोलत चला, बोलत चला.
आज इळभर बैलाला चारलं, गाईला चारलं, आता त्याची खनमळ केली, आरतीनं ओवाळणी केली बैलाची.
झाली का तुमची खणमळ? सालाची बैलाला धुवून काढलं साबणानं आज.
आता इथून पुढे.
काय म्हणता मग? कमेंट करीन आहोत, सबस्क्राईब करीन आहोत.
किती जॉईनिंग?
मुकाड्या बघायला.
माझ्या लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फक्त आणि भावांनो, फक्त सपोर्ट करीत राहा. आम्ही खूप प्रयत्न करू चांगले चांगले व्हिडिओ बनवायचा. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमच्या सपोर्ट शिवाय पान सुद्धा हलू शकत नाही मित्रांनो. क्या बोलती पब्लिक?
कुणी आहे का नाही म्हणा लाईव्हवर?
29 आहेत.
कमेंट करीत राहा, कमेंट.
आज 14 डायरेक्ट.
सबस्क्राईब करा.
काय करा?
फटफट फटफट.
<laughs>
नुसतं वरी ढकलू नका फुकट बघून. शेतामध्ये राहतात आम्ही. बघा आता अंधार पडायलाय.
शेळके.
खूप शेतातलं जीवन अवघड असते भावांनो, ताईंनो.
हे बर, कमेंट बघतोय बर. अक्षय.
सबस्क्राईब करायला.
अक्षय दादा, अक्षय दादा, ह्यावेळी आम्ही शेतात राहतो. ह्यावेळी आमचं घर आहे शेतामधलं.
आता पाठीमागं माळ दाखव.
बघितलं का? ह्यावेळी आम्ही शेतामध्ये राहतो.
शेळ्या, बैल, दोन कुत्रे.
स्वागत आहे 14 जॉईनिंग लाईव्ह वर. पाडू व्हिडिओ. बैल पोळ्याच्या सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आपोआप. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल आपोआप. 14 जॉईनिंग, 14 जणांचं मनापासून स्वागत आहे. फोन कुणाचा आला आता मधीचे?
नाव.
व्हिडिओ लाईव्ह कट होतं काय? अरे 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 अरे. सर्व शेतकरी मित्रांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. डबल स्क्रीनला राजांनो टच करा.
आपोआप लाईक होईल डबल स्क्रीनला टच केल्यामुळं. जवळ ये. बोलत चला, बोलत चला. तुम्ही जर बोललात तर आम्हाला बोलता येईल, तुम्ही जर नाही बोललात तर आम्हाला बोलता येणार नाही.
आज पावसानं मस्त उघाड दिली आहे बैलाली चारायला.
आज दिवसभर ऊनच होतं.
दिवसभर ऊन होत आज. पावसानं आज हाजरी लावली नाही. बैलाली मस्त खाता आलं, गवत काडी काढली, चिकचिक नाही काही नाही. आता उद्याच काय करतय की पाऊस बैल पोळ्याचा.
लाईव्ह कुठून बघताय ते आम्हाला बरं कळू द्या. आमचं लाईव्ह सध्या बीड जिल्ह्यातून चालू आहे.
खटखट खटखट सबस्क्राईब करा.
गावाकडचं जीवन आणि गावाकडची चव, एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप उशीर झाला अंधारामुळं लाईट येत नाही.
कॅमेरा आहे की पुढे?
लाईटच्या बी मग काय घोटाळा झाला की लाईटला बी
अंधारात दिसते ना मग.
मस्त पडलं या.
नमस्कार भावांना ताईंना पोळ्याचे शुभेच्छा.
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल डबल स्क्रीनला. आणि नवीन असताल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. बोलत चला राजांनो, बोलत चला.
काय म्हणता मग, कसा आहे पाऊस तुमच्या इकडं?
पाऊस आहे मुंबईला.
आमच्या इकडं आता आज फेकून पडलं होतं कडक.
मुंबईसारखा पाऊस कुठंच नाही. घरामध्ये कमी जास्त कमरे इतकाल छाती इतकाल पाणी आहे मुंबईमध्ये.
खूप नुकसानी केले पावसानं, खैर झाली आमच्या इकडं. पाऊस लागण इतकाच पाऊस आहे.
लाईट असती तर जमत होतं.
दिसायला की.
भावांनो कमेंट करीत राहा, सबस्क्राईब करा आणि क्रिंगला दोनदा टच करा, लाईक करा. पुढे ढकलू नका क्रिंगला दोनदा टच केल्याशिवाय.
असं फिर बरं, स्क्रीन घे इकडं.
19 जणांचं माझ्या लाईव्ह चॅटमध्ये स्वागत आहे. खूप अंधार झालेला आहे, लाईट नाही, काय नाही, खूप परेशानी आहे. असं वाटायला का 1972 मधलं जीवन जगायला का काय की.
नाही, 7 वाजत आले तर लाईट गेली आता.
पाऊस झाला थोडा आणि खंबे बसले फोडून लाईटचे, अंधार राडा राडा.
आता खंबे नीट करायला चालेल तर आज उद्या
बेचा पाडा.
हा
लाईट येईन.
लाडा लाडा बेचा पाडा.
खंबे पडल्यामुळे लाईटचं समजा.
मास्तर मस्तोय पुस्तकात काढा.
म्हण गाणं म्हण.
गाणं येत नाही हो.
काय येतंय तुला?
लाडा लाडा बेचा पाडा मास्तर म्हणतोय.
आता उद्या लाईट येईन. आज खंबे नीट करायला लोक करायला तर खन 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 कमेंट करीत राहा, सबस्क्राईब करा. खूप अवघड आहे भावांनो शेतामध्ये.
पाडू नको.
असं जंगली वातावरण आहे, जंगली.
आमच्या वरून जर बघितलं तर पूर्ण माळ आहे, पण आम्हाला आहे का
हाय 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 जंगली कबूतर.
हाय हाय हाय
फक्त आणि फक्त मित्रांनो, आम्ही इथं आम्हाला शेजार नाही कुणाचा, पण हे एक आमचा रखवाला आणि हे एक,
आणि दुसरे दोन आहेत अजून
हे दोन असे आहेत की हिंमत नाही कुणाची आमच्या इथं यायची आखाड्यावर. हे दोन असे आहेत, एक नगच म्हणलं दोन दोन पाळले तर ह्यांच्या भरोश्यावर म्हणजे इथं भीती वाटत नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि शेतकऱ्याचे खरे साथीदार जर म्हणलं तर कुत्रे.
कुत्रे.
त्या मायाला यायची हिंमतच काही होऊ देत नाहीत कुणाची.
हे दोन आहेत ना, अजून दोन पाळायचे तर.
बोलत राहा राजांनो, बोलत राहा,
हाय,
कमेंट करीत राहा. पूर्ण पूर्ण तुमच्या कमेंट झालेला लाईट नाही. डबल स्क्रीनला टच करा भावांनो.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा,
ते महत्वाचं आहे.
लाईक करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा.
खूप मेहनत आहे भावांनो व्हिडिओ मध्ये.
हो नाही
15 जणांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तुम्हाला पोळ्याच्या आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
श्रावण महिना झाला कोंबड.
श्रावण महिना झाला.
लाईव्ह कुठून बघताय बरं बोलत चला का. आता आता कट करतो, खूप अंधार दिसायला लागलाय मध्ये, लाईट नाही आपल्यापाशी सोय आता.
हा
लाईटचं नियोजन पाहिजे होतं, लाईट नाही. बोलत चला, बोलत चला हो. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आपोआप. परत एक बार माझ्या लाईव्हवर 13 जॉईनिंग, 13 जणांचं स्वागत आहे आणि सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पोळा ही वार्षिक आपला सण आहे, ढिला करू नका.
नमस्कार.
बोलत चला, डबल स्क्रीनला टच करा.
नमस्कार, लाईक करा, फॉलो करा.
आता अंधार झालेला आहे. बोलत चला, स्क्रीनला डबल टच करा म्हणजे आपोआप लाईक होईल आणि एक शेतकरी जोडीला तुमचा सपोर्ट होईल.
हां. पप्पा.
तुमच्या सपोर्ट शिवाय काही होऊ शकत नाही. अंधार, लाईट नाही.
आता
22 जणांचं जॉईनिंग झालेलं आहे.
हा?
नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणाला?
बाहेर कोण दादा बाहेर नका म्हणू.
बाहेर चढू लागले, बाहेर नगर. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ.
आता तर
लय अंधार.
फारच अंधार झाला.
आता ठोशी बाहेर.
आता लाईव्ह कट करायची वेळ आलेली आहे, पर्याय नाही. 18 जणांची जॉईनिंग आहे लाईव्हवर. तुम्हा सर्वांचं मनापासून. 1 GB काय, 1 GB काय संपलेलं आहे. तर तुमची क्षमा मागून लाईव्ह करतो कट भावांनो, कारण की आपल्यापाशी लाईट नाही तर शेतामध्ये. तुमची क्षमा मागून 18 जण आहे जॉईनिंगला. सगळ्याला गुड नाईट.
आठवड्यावर बाई जर संग गेले तर मोठ्याला धरून संग नेला असतं तर.
18 जणांची जॉईनिंग, एक शेतकरी लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
मनापासून.
म्हणा आता कट करतो, आता काय दिसणार, आता विषय संपला.
हा, आता काय लय.
म्हणजे आपोआप लाईक होईल आणि मिळेल तुमचा सपोर्ट. लाईकमुळे काय फायदा होत नाही हो, लाईकमुळे एक फायदा आहे फक्त. मागून लाईव्ह करतो भावांनो.